लिमिट तोडल्यावर मी करेक्ट कार्यक्रम करीतो म्हणल्या म्हणल्यापासून मराठे सगळे तुमच्या विरोधात गेले. मराठे सुद्धा करेक्ट कार्यक्रम करीत असते. तुमचा केलेला मान सन्मान तुम्ही विसरून गेलात. लिमिट तोडल्यावर करेक्ट कार्यक्रम करीत असाल तर तुम्ही सुद्धा मर्यादा सोडल्यावर मराठे सुद्धा करेक्ट कार्यक्रम करीत असते. अहो शिंदे साहेब, तुम्हाला एवढं तरी समजायला पाहिजे होतं. प्रत्येक भाषणात आम्ही सांगतोय शिंदे साहेब देऊ शकते मराठा आरक्षण, आणि मराठ्यांना सुद्धा वाटत होतं की हा माणूस मराठ्यांना आरक्षण देऊ शकतो. हाताने मराठ्यातली चव तुमची घालून घेतली तुम्ही त्याचं ऐकून. मराठ्यात तुम्हाला मान सन्मान होता, तो मान सन्मान सुद्धा तुम्ही घालून बसला. लिमिट तोडल्यावर मी करेक्ट कार्यक्रम करीतो म्हणल्या म्हणल्यापासून मराठे सगळे तुमच्या विरोधात गेले. तुम्हाला बोलताना तुमच्या पदाचं आणि जबाबदारीचं तरी भान असायला पाहिजे होतं. तुमच्या एका एका शब्दावरती मराठ्यांनी वेळ दिलेला आहे तुम्हाला. तुमचा केलेला मान सन्मान तुम्ही विसरून गेलात आणि मराठ्यांचे नाराजीचे लाट अंगावर घेतली. आम्हाला आमच्या लेकरांपेक्षा मोठं कोणी नाही. तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही नाही हटत आता. मग त्यांनी आता दुसरा डाव चालू केला. मला काय म्हणले ते माहिती आहे का तुम्हाला? टाइम आहे का बोलू का कवर बी?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.